रामकृष्ण हरी. जुन्नर तालुक्याचे शिवजन्मभूमीचे लाडके लोकप्रिय युवा आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब यांचा वाढदिवस उद्या म्हणजेच मंगळवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संपन्न होत आहे. अतुल शेठ बेनके साहेबांचा वाढदिवस दरवर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या परिवाराशी संबंधित सगळी मित्रमंडळी, विविध संस्था आणि गेल्या दहा वर्षामध्ये अतुल शेठ बेनके साहेबांनी जुन्नर तालुक्यामध्ये युवकांची जी फौज निर्माण केलेली आहे, या सगळ्यांच्या वतीनं संयुक्तरित्या हा वाढदिवस मोठ्या आनंदामध्ये आणि धामधुमीमध्ये संपन्न केला जातो. परंतु यावर्षी वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय हा प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आणि बेनके परिवाराने घेतलेला आहे. याचं कारणही तसंच आहे. बेनके परिवाराशी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी संबंधित काही महत्त्वाच्या व्यक्तींचं आपल्यामधून त्या ठिकाणी जाणं झालेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती आदरणीय धोंडीभाऊ शेठ पिंगट, कृषी उत्पन्न बाजार समितीचे दुसरे माजी उपसभापती आदरणीय शिवाजीराव कृष्णाजी हाडवळे, खामुंडी गावचे सरपंच वनराजी शिंगोटे, त्याचबरोबर वडद गावचे सामाजिक कार्यकर्ते राजू शेठ चव्हाण हे अतिशय जवळचे कार्यकर्त्यांचं आपल्यामधून जाणं झालेलं असल्यामुळं अतुल शेठ बेनके साहेबांचा वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय त्या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. तथापि काही पूर्वनियोजित कार्यक्रम जे ठरवलेले आहेत त्यामध्ये वह्या वाटपांचा कार्यक्रम असेल, ज्येष्ठांना त्यांचं सा ज्येष्ठांना काही साहित्य वाटपाचा कार्यक्रम असेल, हे कार्यक्रम त्या ठिकाणी पूर्वनियोजित असल्यामुळं ते कार्यक्रम फक्त आपण घेणार आहोत. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय अतुल शेठ हे चौदा नंबरच्या त्या ठिकाणच्या शाळेवरती सायंकाळी चार वाजता त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध असणार आहे. तर माझी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, बेनके परिवारावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, अतुल शेठचा सगळा मित्रपरिवार, या सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण चार ते सहा या वेळेमध्ये त्या ठिकाणी यायचे, त्या ठिकाणी बेनके साहेबांना शुभेच्छा द्यायच्यात की आपण येताना कुणी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ हे सत्काराचं साहित्य आणू नये. द्यायचे असेल भेट आपल्याला तर या ठिकाणी वह्यांच्या रूपात आपण त्यांना त्या ठिकाणी भेट द्यावी, एवढी आग्रहाची आणि कळकळीची विनंती त्या ठिकाणी मी आपल्याला करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं जुन्नर तालुक्याचे लोकप्रिय युवा आमदार, पाणीदार आमदार की ज्यांनी आपल्या पाच वर्षाच्या का कारकिर्दीमध्ये तालुक्यामध्ये भरघोस निधी त्या ठिकाणी आणला, रस्ते असेल, पिण्याचं पाणी असेल, शेतीसाठी पाणी असेल, केटीवेरचं पाणी असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये ज्यांनी प्रामुख्यानं अतिशय चमकदार कामगिरी करून दाखवलेली आहे, त्या अतुल शेठ बेनके साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या मी जुन्नर तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
Audio Jungle.